ऋषिकेश हातवरती कर
हिवरे बाजार.
हिवरे बाजार आणि विरुद्ध पुऱ्या उंचीचा पैलवान रेखीव तब्येतीचा हिरव्या लांगेचा कुठं करतोस रे बाळा? निमगाव वाघा.
लिमगाव बाबा
नानांच्या गावचा पैलवान.
या उद्धव साहेब या.
उद्धव.
आमच्या गावचे उद्योजक उद्धवराव ही साडेसात हजार कुस्ती लावणार त्यांचे साडेसात आणि गावचे अडीच हजार दहा हजार कुस्ती चला लावा
दहा हजार रुपये इनामाला कुस्ती उद- उद्धव साहेबांच्या हस्ते. हे चतुर.
मागं कोणी फिरायचं नाही.
ए हलगीवाले.
चला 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 दोन दोनशे आठशे द्या ना दो दोनशे आठशे चला द्या चला नाव घ्या त्यांचे आणि मार्कर मारता का मार्कर?
दहा हजार रुपये इनामाची कुस्ती चालू झाली. उद्योगपती उद्धव साहेब यांचे साडेसात हजार आणि गावचे अडीच हजार अशी दहा हजार रुपये इनामाची कुस्ती. एक चाक एक चाक लावतोय जपून जपून एक चाक लावण्याचा प्रयत्न. आणि वा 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 जोळी शाबास जोळीडा
ए, खाली बसा ए खाली बसा त्या. झाली झाली चला
ऋषिकेश चत्र हात वरती कर झोळीवरती विजय झालेला.
चत्तर पहिल्यांदा साडेसात अमृत.